काल मैत्रिणीकडे गेले होते, तिने मला केळफूल दिलं. म्हटलं चला आता आपण केळफुलाची भाजी करूया. पण केळफूल आणलं, चिरलं आणि भाजी केली असं मात्र होत नाही. केळफुलाच्या भाजी करता आधी केळफूल निवडावं लागतं. चला तर मग आज आपण केळफूल कसं निवडायचं ते बघूया. हे याला केळफूल म्हणतात बरं का. केळफूल निवडताना पहिल्यांदा आपल्याला हाताला तेल लावून घ्यायला पाहिजे, नाहीतर काय होतं, हात आपले काळे होतात आणि काळा रंग जो लागतो किंवा त्याला हात रापणे असं म्हणतात, ते जर झालं तर मग तो बरेच वेळ किंवा आपला तो काळा रंग जात नाही. म्हणून त्याला नेहमी केळफूल सोलताना हाताला तेल लावून घ्यावं. आणखीन असतं की केळफुलाची भाजी काही काहीला कडू होते, त्याच्याकरता काही जण म्हणजे मला एका ज्यांच्याकडनं केळ घेतलं होतं त्यांनी सांगितलं होतं की याचा एवढासा तुकडा खाऊन बघावा. तुमच्या लक्षात आलं असेल की केळफुलाला किती चिकटपणा आहे, हो की नाही. आणि असा जर आपण हा खाऊन बघितला आणि तो जर कडू लागला तर मग आपलं केळफूल कडू आहे असं आपल्याला लक्षात येतं आणि मग त्या केळफुलाचा कुठलाच पदार्थ आपण करू नये. आता आपण हाताला तेल लावून घेतलंय त्यामुळे आपल्या हाताला चिकट लागणार नाहीये. आणि आता हे जे वरचं कव्हर असतं ते आपण काढून घेऊया. त्याच्यात छोटी छोटी केळफुलं असतात. आता काय झालंय, हे केळफूल सुद्धा जरा आणूनही 3-4 दिवस झाले, त्यामुळे थोडंसं आतनं काळं दिसतंय. तर हे असे छान ताजं सुद्धा केळफूल आपल्याला बाजारात मिळू शकतं. पण केळफूल सोलायचं कसं हे सांगण्याकरता मुख्य म्हणजे मी तुम्हाला आज हा व्हिडिओ दाखवणार. असे हे केळफुलाची फुलं आपण पहिल्यांदा काढून घ्यायची. लवकर केळफूल सोललं जावं म्हणून मागचा जो मोठा दांडा होता तो आपण काढून घेतला. आता हे पहा, हे असं आपण केळफुलाचं वरचं कव्हर काढल्यावर आतमध्ये ही केळफुलाची फुलं दिसतात आपल्याला. ही फुलं आपण सगळी काढून घ्यायची. अशा प्रकारे ही सगळी केळफुलं आपण काढून घ्यायची. आता ही फुलं सोलायची कशी हे बघायला पाहिजे. आता फुलं तर आपण त्या केळफुलामधनं काढून घेतली, त्याच्यामध्ये हे थोडंसं असं दाबलं ना की तिथे हा छोटासा भाग दिसतो, हा भाग आपण काढून घ्यायचा. आणि तसंच त्याच्यामध्ये एक मोठी अशी जाडसर दांडी असते, त्याच्यावरती असं गोल असतं, ही जी दांडी असते ही काढून टाकायची. ह्याच्यामुळे आपली केळफुलाची भाजी कडू होते. याला कावळा असंही म्हटलं जातं. हे काढून घ्यायचं आणि प्रत्येक फुलाचा हा वरचा भाग काढून घ्यायचा, म्हणजे यालाच केळफूल निवडणं असं म्हणतात. हे पाहे की नाही, अशा तऱ्हेने हा भाग काढून घ्यायचा आणि हे मधलं जे पुकेशर किंवा हा कावळा आहे तो काढून घ्यायचा. आणि अशा तऱ्हेने हे सगळे केळफुलं आपण निवडून घ्यायची असतात. आता आपण केळफुलावरचे असे लाल सगळं काढून घेतलं, नंतर त्याच्यामधली ही सगळी फुलं अशी काढून घेतली. आता ही निवडून आपण ह्याच्यामध्ये मी ताक आणि पाणी एकत्र करून घेणार आहे बरं का. आणि त्याच्यात ही निवडलेली सगळी केळाची फुलं जी आहेत ती आपण टाकणार आहोत. आता हे पहा, चुकून ह्याच्यामध्ये एक असं गेलं की नाही, चुकून जरी एखादं गेलं तरी सुद्धा काय होतं, आपली भाजी कडू होते. म्हणून लक्ष द्यायचं आणि हे सगळं हा कावळा आणि हे वरचं हे काढून टाकायचं. म्हणजे अशा तऱ्हेने हे सगळं निवडून आपण हे याच्यात आणखी मी थोडं ताक आणि पाणी घालीन किंवा चिंचेचं थोडंसं पाणी घेतलं तरी चालू शकतं. याच्यामध्ये हे घालून ठेवायचं आणि कमीत कमी 3-4 तास तरी याच्यामध्ये ठेवायचं. म्हणजे काय होतं की जो काळा राप असतो की नाही या केळाचा, तो सगळा त्या ताकामध्ये किंवा चिंचेच्या पाण्यामध्ये किंवा नुसत्या पाण्यामध्ये टाकलं तरी चालू शकतं, तो उतरला जातो आणि मग त्याची भाजी किंवा कुठलाही पदार्थ आपण करू शकतो. आता ही सगळी केळ फुलं छोटी छोटी आपण काढून घेतल्यानंतर हा आतमध्ये असा एक कोंब निघतो. आता हा जो आतला भाग आहे हा काय आपण सोलत बसणार नाही, कारण हा खूप छान कोवळा आहे. आता थोडासा 2 दिवस आणल्यामुळे पिवळसर दिसतोय, नाहीतर अगदी पांढरा स्वच्छ दिसतो बरं का. आणि याचा हा मागचा भाग काढून टाकायचा आणि बारीक चिरून आपण या ताकामध्ये घालून ठेवणार. म्हणजे केळफुलं आणि हा भाग घालणार, एक 4-5 तास भिजवणार आणि मग त्याची मस्तपैकी भाजी किंवा थालपीठ करणार. त्याचा मागचा देठ जे आहे ते आपण काढून टाकलं आणि आता हे आपण बारीक चिरून घेणार आहे. आहे की नाही अगदी कोवळं आहे की नाही? मला सुरीची सवय नाहीये, विळीची सवय आहे, त्यामुळे मी विळीने चिरती. असं बारीक बारीक छान चिरून घ्यायचंय, आहे की नाही? याला असा चिकटपणा असतो म्हणूनच आपण विळीला पण तेल लावून घेतलंय आणि हाताला पण तेल लावलं. असे चिरून आपण सगळं हे ताकामध्ये घालून घेणार आहोत. अशा तऱ्हेने केळफूल आपण नेहमी सोलून घ्यायचं असतं. अशा तऱ्हेने केळफूल जर आपण निवडलं आणि एक आदल्या दिवशी की एक 2-4 तास जरी असं भिजवून ठेवलं ना ताकात की ते काळं पडत नाही. खूप छान होते केळफुलाची भाजी. अनेक प्रकाराने केळफुलाची भाजी करता येते, त्याचे वडे करता येतात, थालपीठ करता येतात, भजी करता येतात, असे अनेक प्रकार केळफुलाचे आपण करू शकतो. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.